स्त्री स्त्री कुणाला कळलीच नाही. स्त्रीची निर्मिती. जेव्हा देवाने स्त्रीची निर्मिती केली तेव्हा तो शुक्रवार उशिरापर्यंत काम करत होता. तेव्हा एका दूताने विचारले, इतका वेळ का लागत आहे? देव म्हणाला, तिला घडवण्यासाठी मला किती साऱ्या अटी पूर्ण कराव्या लागतात हे पाहिलंस का? तिला सर्व परिस्थितीमध्ये काम करता आले पाहिजे. ती एकाच वेळी अनेक मुलांची काळजी घेऊ शकली पाहिजे. तिची मिठी गुडघ्यावरील जखम असो वा तुटलेले हृदय, काय गुडघ्यावरील जखम असो वा तुटलेलं हृदय, सगळं बरे करू शकणारी असली पाहिजे. हे सगळं तिला एक दोन हातांनी करायचं आहे. आजारी असतानाही तिला स्वतःला सावरायचं आहे आणि दिवसाला 18 तास काम करू शकते. देवदूत चकित झाला. काय? हे सगळं तिला फक्त दोन हातांनी करायचं आहे? आजारी असतानाही ती स्वतःला सावरते आणि दिवसाला 18 तास काम करू शकते. देवदूत चकित झाला. फक्त दोन हात? अशक्य. आणि ही तर नेहमीची रचना आहे. देवदूत स्त्रीजवळ गेला आणि तिला स्पर्श केला. प्रभू, तिला तुम्ही खूप मऊ बनवले आहे. देव म्हणाला, ती मऊ आहे, पण तिला खूप मजबूत बनवलं आहे. ती किती सहन करू शकते आणि किती अडचणीवर मात करू शकते याची तुला कल्पना नाही. देवदूताने विचारले, ती विचार करू शकते का? देव म्हणाला, ती फक्त विचारच करत नाही, तर तर्क लावते, निर्णय घेते आणि संवादही साधते. देवदूताने तिच्या गालाला स्पर्श केला. प्रभू, इथून काहीतरी गळत आहे. तुम्ही तिच्यावर खूप ओझं टाकलं आहे का? देव म्हणाला, ते गळत नाही, ते अश्रू आहेत. ते कशासाठी? देवदूताने विचारले. देव म्हणाला, अश्रू हे तिच्या दुःख, शंका, प्रेम, एकटेपणा, वेदना आणि अभिमान व्यक्त करण्याचा मार्ग आहे. हे ऐकून देवदूत फार प्रभावित झाला. प्रभू, तुम्ही खरोखरच अद्भुत आहात. तुम्ही सगळंच विचारात घेतलं आहे. ती खरंच एक विलक्षण स्त्री आहे. देव म्हणाला, होय, ती आहे. तिच्यात पुरुषाला थक्क करण्याची ताकद आहे.
ती संकटांना सामोरी जाऊ शकते आणि जड जबाबदाऱ्या पेलू शकते. तिच्यात आनंद, प्रेम आणि स्वतःची मतं असतात. ओरडावयास वाटलं असतानाही ती हसते, रडावयास वाटलं असतानाही ती गाते, आनंदात रडते, भीती वाटली तरी हसते. ती ज्या गोष्टीवर विश्वास ठेवते त्यासाठी लढते. तिचं प्रेम निस्वार्थ असतं. नातेवाईक किंवा मित्र गमावल्यावर तिचं हृदय तुटतं, पण तरीही ती जगण्यासाठी ताकद शोधते. देवदूताने विचारले, मग ती परिपूर्ण आहे का? देव म्हणाला, नाही. तिच्यात एकच कमतरता आहे. ती एकदा स्वतःची किंमत विसरते आणि जड अंतःकरणाने जगत असते. आई, आजी, पणजी, ताई, माई, अक्का, काकू, आत्या, मावशी, मामी, लई लई भारी अष्टुपैली नारी. काय? लई लई भारी अष्टुपैली नारी. आपली स्त्री जन्मा तुझी ही कहाणी. बघा ना, किती ताकदवान असते. देवालासुद्धा ती कळली नाही. किती सुंदर. रोज ऐकतो, हो की नाही? रोज ऐकतो. आईच्या स्वयंपाकातला आवाज, बाबांच्या वर्तमानपत्र दुमडण्याचा आवाज, चहा उकळण्याचा आवाज, घरभर होत असलेले त्यांचं वादविवादाचं बोलणं, हे सगळं आपल्याला इतकं नॉर्मल वाटतं की त्यांची उपस्थितीही आपण गृहीत धरतो. कधी कधी त्रासही होतो. आई खूप ओरडते, बाबा खूप बोलतात, आवाज का करतात? पण जीवनाचा एक नियम आहे. जे आवाज आपल्याला त्रास देतात तेच आवाज नाहीसे झाल्यावर कानात आयुष्यभर हृदयाची जोरात धडधड ऐकू येते. माणूस तोपर्यंत जवळ नसतो जोपर्यंत त्याच्या जाण्याची भीती लागत नाही. आज आई वडील स्वयंपाक करतायत, गप्पा मारतायत, काहीतरी चिडतायत, कधीतरी रागावतायत, हे सगळं जिवंतपणाचं चिन्ह आहे.
एक दिवस शांत झाले किंवा कुठेतरी दूर झाले की घरातलं घरपण उरत नाही. भीती कशाला राहतात? भिंती तशाच राहतात, पण घराचा आत्मा हरवतो. आज अनेक घरात मोबाईलचा आवाज आहे, टीव्हीचा आवाज आहे, पण आई वडिलांचा आवाज नाही. आणि त्या शांततेत एक अवर्णनीय पोकळी असते, जिला शब्द नसतात, फक्त हुंदके असतात. आईवडील असतात म्हणूनच घर असतं. नसतात तेव्हा घर फक्त रूम्स असतात. आई नसली तर स्वयंपाकाची चव नाहीशी होते. बाबा नसले तर घरातील आधारच जाणवत नाही. आईच्या हातची भाकरी, बाबांच्या कडक सूचना, आईची माया, बाबांचं टोकणं, ही सगळी नात्याची गुप्त संपत्ती असते. पण आपल्या व्यस्त आयुष्यात आपण हा खजिना वापरतो, जपायला मात्र विसरतो. आजची पिढी पालकांना वेळ देत नाही, पण त्यांच्या गैरहजेरीत सोशल मीडियावर पोस्ट मात्र करते. आई दुपारी विचारते, जेवलास का? आपण म्हणतो, हं हं, झालं. बाबा विचारतात, कधी येणार? कधी येणार? आपण म्हणतो, काम झालं, काम आहे, बिझी आहे. आईच्या डोळ्यात चिंता, बाबांच्या आवाजात अपेक्षा आणि आपल्या बोलण्यात घाई. आणि एक दिवस आईचा तो प्रश्न थांबतो, बाबांचं चौकसपण थांबतं. मग उरतो फक्त पश्चाताप. किती वेळ होता माझ्याकडे, मीच दिला नाही. पालकांना वेळ देणं म्हणजे मोठी जबाबदारी नाही, ते एक छोटं पण मौल्यवान सन्मान आहे. त्यांना महागड्या भेटवस्तू नाही हव्यात, त्यांना वेळ हवा, कौतुकाचा एक शब्द हवा, त्यांच्या आयुष्याचं ऐकणारा कोणी हवा. आई वडिलांचं प्रेम हे फुकट मिळतं, पण त्यांची किंमत आयुष्यभर भरावी लागते. घरात त्यांचा आवाज येत राहणं ही खरी भाग्याची निशाणी आहे, कारण जिवंतपणाचा आवाज सगळ्यात मोठी देणगी असते. शेवटी ते आहेत तोपर्यंत त्यांच्यासोबत राहा. उद्याची हमी कुणालाच नाही. त्यांचं आयुष्य कमी आहे, आपल्याला तर अजून खूप जगायचं आहे. त्यांना थोडा वेळ द्या आणि जगण्याची जगभराची कृपा आहेत एवढं आणि त्यांच्या आशीर्वादाने आपण आहोत एवढं आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आपण जे कपडे घालतो, रोज आपण जे कपडे घालतो ते धुतले किंवा कपडे धुवून झाल्यावर धुतलेले कपडे वाळण्याची कला अंगी स्त्रीच्या असते. ज्याने ज्याने आपल्या आपल्या परीने तशी समजून घेऊन आपली संस्कृती जपते. स्त्रीच्या स्वच्छ आणि निर्मळ मनाची हीच खरी पावती असते.
ती दाखवून देते. घट्ट पिळवून घेतलेले कपडे व्यवस्थित उलटे करून नीट झटकून ती घेते. कपड्याला कणखरपणा निघून जाऊन त्यातला मृदुता आणि आर्द्रता त्यामुळे येते. स्त्रीच्या अंतर्मनाचा कोठेच थांगपत्ता नसतो. महत्त्वाची ही बाब येथे लक्षात येते. सुरकुत्या न पडू द्याव्या कपड्यावर म्हणून ताट दोरीवर वा तारेवर त्या वाळू टाकते. दोन कपड्यांमध्ये एक चिमटा लावून घेते. व्यवस्थित घड्या नीट करून वाळून घालते. वेळ पडली तर ती पोटाला चिमटा देऊन ताट मानेने जगते, गोड मानून घेते. लहान मुलांचे आणि घरातील थोरांचे बाहेर जायचे कपडे नीटनेटके ती धुते. गरज असेल त्या कपड्यांना स्टार्च किंवा नीळ वापरून नीट वाळू घालते. तिच्या मनाचाही कधीतरी विचार व्हावा जाणून आपल्या संसारासाठी प्रेमाने जगते. जणू लहान मुलांची मोठ्यांची ती शॉर्ट कपडे आणि अंतर्वस्त्रे आतल्या बाजूस टाकते. स्वतःची तर अंतर्वस्त्रे ती कपड्यांखाली जरी ओली राहिली तरी तशीच वाळू घालते. घरातलं कधी उघड्यावर पडू नये यासाठी वेळेवर खबरदारी घेऊन इज्जत राखते. हातधरणीची पुसायची कपडे असो, एप्रन तिच्याजवळ काळजीने किती ती छान धुते. वेळ मिळेल तेव्हा जास्तीचे पडदे आणि पिलो कवर, बेडशीट धुवायला ती घेते. वेळेचं महत्त्व कशासाठी किती अनमोल हे द्यायचा हे कटाक्षाने ती नेहमी पाळते. कपडे वाळल्यानंतर ती किती छान व्यवस्थित अशा घड्या घालते. बाहेर जायचे कपडे आणि घरातले कपडे वेगवेगळे करून नीट जागेवर ठेवते. तिच्या नीटनेटक्या चतुर हुशारीची, चातुर्याची हीच तर खरी ओळख असते. तिच्या प्रत्येक हालचालीची मध्ये विशेष काहीतरी गुपित असं दडलेलं असतं. कधी त्याच्याबद्दल ती गर्व ना करते ना कधी तिची कोणती तक्रार असते. कुणीही कधीही विचारलं, तू काय करते, हसत हसत म्हणते, मी घरीच असते, मी घरीच असते, मी हाऊसवाईफ आहे, मी हाऊसवाईफ आहे. म्हणून हाऊसवाईफला कधी कमी समजू नका. नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. Pramila Chhand, प्रमिला ब्राह्मणकर दोन चॅनल आहेत. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कुठला व्हिडिओ आवडला ते बघा. कुठे कुठे गेले व्हिडिओ ते मला बघू दे. माझे चॅनल तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. आपल्या मित्रमैत्रिणींनाही सांगा. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर.